नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना, जेव्हा कर कर्म करतो तेव्हा आपल्याला त्याची जाणीव होत नाही, पण जेव्हा त्याची फेडण्याची वेळ येते आणि जेव्हा फेड ती परिस्थिती पश्चातापाची येते तेव्हा माणसाच्या मनाला जी हुरहुर लागते आणि जो मोकळा श्वास मिळायला पाहिजे ना, तो मोकळा श्वास शोधण्यासाठी माणूस वन वन भटकतो. अशाच पद्धतीची परिस्थिती सध्या अर्चना कुटेंची झालेली आहे. त्याच archana kute ज्या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजच्या फाउंडर होत्या, ज्यांनी या तिरुमला ऑइल्स इंडस्ट्रीजच्या नावाने या महाराष्ट्रात नव्हे तर आटके पार झेंडे लावण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या स्वतःच्या प्र खोट्या प्रतिष्ठेचे झेंडे सर्वसामान्य माणसाच्या अंगावर पाय देऊन स्वतःची मनोरंजन स्वप्न फुलवली. वास्तविक परिस्थितीमध्ये archana kute ज्या पद्धतीने गेल्या दीड वर्षापासून परिस्थितीने ग्रासली ग्रासित आहेत, त्याच पद्धतीने त्यांनी आता या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी स्वतःच्या इलाजासाठी हायकोर्टामध्ये आपल्या अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज केला आहे. या तीन तारखेला त्यांच्या अँटिसिपेटरी बेलच्या संदर्भातून माननीय उच्च न्यायालयात सुनावणी होती आणि त्या सुनावणीमध्ये वकिलांच्या मार्फत त्यांनी जे कारण दाखवलेत ना, ते कारण खूप गंभीर आहेत. परंतु ही गंभीरता त्यांना त्यावेळेस कळाली नाही की ज्यावेळेस त्यांनी हजारो लोकांच्या आयुष्याची बर्बादी करण्याचा प्रयत्न केला, हजारो लोकांचे स्वप्न भंजन करण्याचा प्रयत्न केला, हजारो लोकांच्या उमेदीवर पाणी फिरवण्याचं काम केलं आणि स्वतःच्या ज्या पद्धतीच्या विलासितेचं जीवन जगण्यासाठी त्यांनी जे जो प्रयत्न केला होता ना, तो प्रयत्न खऱ्या त्यावेळेस त्यांनी या गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या जीवनात असे प्रसंग येतात आणि म्हणतात ना, जेव्हा चांगले दिवस असतात तेव्हा माणसाला राम आठवत नाही, पण जेव्हा विपरीत परिस्थिती येते किंवा अंगलट येणारी गोष्ट जेव्हा जाणवायला लागते तेव्हा आपल्याला राम राम आठवायला लागतो. तीच गत आता अर्चना कुटेंची झालेली. archana kute हे सध्या ज्या पद्धतीनं फरार घोषित केलेले आहेत आणि फरार घोषित केल्यामुळं आज त्यांना वन वन भटकायची वेळ आलेली आहे, तोंड लपवून पळायची वेळ आलेली आहे आणि त्या परिस्थितीमध्ये आपला जो आर्यन नावाचा छोटा बालक आणि आपली आई या दोघांचा सांभाळ करणं आता त्यांची जबाबदारी आहे.
वास्तविक परिस्थितीमध्ये त्यांच्या आईचं वय जवळपास ऐंशी ते नव्वदच्या दरम्यान असेल आणि त्या परिस्थितीमध्ये आज त्या आईला सांभाळण्याचा जो दाखला त्यांनी हायकोर्टात मांडलाय ना, खऱ्या अर्थानं तो थोडासा गंभीर आणि माणुसकीच्या दृष्टीने आपल्याला वाटणारही. परंतु माणुसकी ज्या लोकांनी लोकांचे स्वप्नभंजन करताना, लोकांकडून पैसा गोळा करताना, लोकांना चुने लावताना ज्यांनी माणुसकी दाखवली नाही त्याच्या संदर्भात हायकोर्ट तरी कशामुळे माणुसकी दाखवली? आणि ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःच्या आरोग्याच्या बाबतीत ज्या जे दाखले दिलेत वकिलाच्या माध्यमातून की मला ब्रेन स्ट्रोकचा आजार आहे, माझ्या डोक्यात गंभीर जख जखमा आहेत आणि या यामुळं मला असह्य होत आहे, मला नीटपणे माझा इलाज करणंही होत नाहीये, यासाठी मला माननीय कोर्टाने मला जामीन द्यावा. पण वास्तविक वास्तविक मुद्दा जो जामिनाचा आहे त्या मुद्द्याला जरी आपण एका माणुसकीच्या दृष्टीने धरू तर त्या त्या संदर्भातून तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांची प्रतारणा केली, ज्या पद्धतीनं आज कष्टकरी गोरगरीब पोटाला चिमटे घेऊन स्वतःच्या आयुष्याची सगळी कमाई तुमच्याकडं सुपूर्द करून जे लोक आज हवादिल झाले त्यांचं काय? खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचं जर विवेचन केलं आणि ह्याचा सगळ्याचा घालमेल घालण्याचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं एकच मतितार्थ बाहेर पडतो की जी गोष्ट आपण जे कर्म करतो ना ते कर्म करतानाच माणसाने ह्याचा विचार केला पाहिजे की याचे भविष्यात काय परिणाम पडतील. आणि जर ह्याची गंभीरता आपल्या डोक्यात राहिली ना तर माणूस कमीत कमी अशा पद्धतीचे कृत्य करताना आणि अशा पद्धतीने लोकांना गंडा घालताना माणूस दहा वेळेस विचार करू शकतो. परंतु ते म्हणतात ना, जेव्हा आपल्या सुखा सुगीचा काळ असतो आणि सुगीच्या काळामध्ये आपल्याला सगळं काही हिरवं हिरवं दिसत असतं, त्या हिरवळीच्या नादात आपण या पद्धतीनं खड धसायला त्या दलदलीमध्ये धसायला सुरुवात होतो होते की त्याच्यातून बाहेर कसं पडावं यासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयोग करतो. त्याच पद्धतीचे प्रयोग सुरेश कुटेंनी केले, archana kute करतायत. आणि आज खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीची ज्या मुक्त श्वासासाठी त्या प्रत्येक ठिकाणी आपली याचना आणि विवेचना करतायत ना, ती खऱ्या अर्थानं आज त्यांनी केलेल्या कर्माची खरी फळं आहेत असंच म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, कुटे इंडस्ट्रीज या जिल्ह्यासाठी वैभव होतं, या जिल्ह्यासाठी एक मानाचा तुरा होता आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं हा कुटे इंडस्ट्रीजचा जर डोलारा योग्य पद्धतीने आणि काटकसरीने जर चालवला असताना तर शंभर टक्के या ठिकाणच्या अनेक रोजगारी रोजगाराचे प्रश्नही हल निर संकुष्टात आले असते आणि सर्वसामान्य लोकांना जो आधार मिळून जो काही विषय वृंदीगत झाला होता ना, तो अटकेपार नेण्यासारखा होता. परंतु म्हणतात ना, जेव्हा माणसाचा सुकाळ हा सुरू होतो आणि त्यावेळेस स्वतःची प्रतिष्ठा, स्वतःचा अहमपणा आणि स्वतःची जी विलासिकता दाखवण्याचा प्रयत्न जो आपल्या वास्तविक स्वरूपात नसतं, पण ते दाखवण्याचा प्रयत्न जेव्हा माणूस करत असतो ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने गाडा फसत असतो. आणि या परिस्थितीमध्ये ही जो गाडा आज कुठे कुठे कंपनीचा फसलाय त्याला खऱ्या अर्थानं न्यायालयीन पटलावर किंवा प्रशासनिक पटलावर अजूनही पट म्हणजे योग्य त्या तपासाच्या भूमिकेत घेतलं घेण्यात आलेलं नाहीये. खऱ्या अर्थानं आज जरी दोषी ज्ञानराधा असेल तर या ज्ञानराधामधला सगळ्यात जास्त पैसा जो विनियोग करणारी संस्था होती ती म्हणजे कुठे तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज. आणि या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजनं जसंही आपल्या मनाला येईल त्या पद्धतीनं या ज्ञानराधामधला पैसा आपल्यासाठी वापरला आणि हा पैसा वापरताना या लोक ठेवीदारांना परत कसा करायचा आहे किंवा आपल्याकडे तेवढी ताकद आहे का याचा न विचार करता आपल्या पद्धतीने आपले पैसे उडवायला सुरुवात केली. त्यामध्ये आता जी परिस्थिती येऊन ठेपली आहे यांच्यावर, त्या परिस्थितीमध्ये आता त्यांना या सगळ्या गोष्टीची जाणीव व्हायला लागली की खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीची प्रतारणा तुम्ही समाजासोबत केल्या, लोकांसोबत केल्या, आज तीच त्याच प्रतारणा तुम परिस्थिती तुमच्यासोबत करते. ज्यांच्या मागे दोन चार गाड्यांचा ताफा नेहमी फिरायचा, ज्यांच्या पाण्यास त्यांच्या पिण्यासाठी ज्या पद्धतीचं पाणी यायचं किंवा त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडायच्या, तो व्यक्तिगत प्रश्न आहे, ते व्यक्तिगत प्रश्न आणू नये, परंतु ती परिस्थिती कशी आणायला मजबूर करते ना, याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे archana kute. आणि खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीनं त्या वन वन भटकून सर्वसामान्य माणसासारखं जीवन जगताय, सर्वसामान्य माणसाची व्यथा, सर्वसामान्य माणूस तरी चांगल्या पद्धतीने जीवन जगतो, कारण की त्याला बाजारपेठेमध्ये फिरताना कसल्याही पद्धतीचा धाक नसतो किंवा त्याला इकडं लपवावं का तिकडं लपवावं याचा प्रश्न नसतो. परंतु आज अर्चना कुटेंची परिस्थिती अशी निर्माण झाली की त्यांना कुठं लपावं आणि कशा पद्धतीने लपावं याचीही चिंता पडली, कारण की एकीकडे police मागे लागलेले, दुसरीकडे ठेवीदार समोर आहेत आणि यांच्या समोर जर निदर्शनास आपण आलो तर कदाचित आपला काय काय परिस्थिती होईल याचीही जाणीव त्यांना बहुतेक मनाला पटली असावी. त्यासाठी त्यांनी हा माननीय उच्च न्यायालयाकडे हा जामीन अर्ज केला आहे.
पण कसं असतं, या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या ना तर खऱ्या अर्थानं आज अर्चना कुटेंना जरी हा जामीन देण्यात आला तर खऱ्या अर्थानं ज्ञानराधाच्या आणि तिरुमला ऑइलच्या ज्या तपास यंत्रणेवर ह्याचा खूप गंभीर परिणाम होईल. या दृष्टिक्षेपातून सदरील माननीय मुख्य उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश महोदयांनी हा जामीन अर्ज फेटाळला आहे आणि खऱ्या अर्थानं हा फेटाळलाच पाहिजे. जोपर्यंत त्या कायद्याच्या चौकटीत येत नाहीत तो जोपर्यंत त्यांना सर या यातना जोपर्यंत माहीत होत नाहीत तेव्हा पर्यंत तोपर्यंत खऱ्या अर्थानं परिस्थिती काय असते आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला घातलेला गंडा याचं प्रायश्चित्त काय करावं लागतं ह्याची अनुभूती होईल. त्यामुळं प्रशासनाला नम्र विनंती आहे की प्रशासनाने या गोष्टीचा कुठं ना कुठं तरी अधोरेखित करून ज्या पद्धतीनं ज्ञानराधासाठी चार संचालकांना अटक करण्यात आलंय त्या पद्धतीनं आता अर्चना कुटेंना ताब्यात घेऊन परिस्थिती ही खऱ्या अर्थानं निवळावी आणि जो काही प्र प्रयोग आणि जो काही प्रश्न ठेवीदारांसमोर उभा आहे की तो प्रश्न आता कायमचा मार्गी लावावा, एवढीच विनंती. नमस्कार.